आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. इंस्टाग्रामवरती मराठा समाजाच्या भावना दुखवणारी पोस्ट टाकण्यात आली आहे. संबंधित आरोपीला तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा आरपीआय आठवले गट महिला आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा 30 ऑगस्ट रोजी महसूल आणि पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला. नायब तहसीलदार संध्या दळवे यांनी पोलीस प्रशासनाला 30 ऑगस्ट रोजी आरपीआय महिला आघाडीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील यश पोपट भंडारी या तरुणानं त्याच्या नावाचे असणारे इंस्टाग्राम अकाउंट यश भंडारी 007 या अकाउंटवरनं मराठा समाजाच्या भावना दुखावेल असा मजकूर टाकलाय. सदर यश पोपट भंडारी या तरुणानं मराठा समाजाच्या भावना दुखवतील असा मजकूर टाकलेला होता. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामधील मराठा समाज आणि हिंदू बांधवांच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. त्यावरती राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यश पोपट भंडारे या तरुणावरती कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आरपीआय आठवले गट महिला आघाडीच्या राहुरी तालुका अध्यक्षा स्नेहल दिवे तसेच वर्षा बाचकर, सलीम पठाण, आदेश जाधव यांनी केली आहे. सदर यश पोपट भंडारे या तरुणावरती त्वरित कारवाई करून त्याला गजाआड करण्यात यावं, त्यावर हिंदू मराठा समाजाच्या भावना दुखवल्याबद्दल कठोर कारवाई करण्यात यावी. सदर यश पोपट भंडारी या तरुणावर 2 दिवसात कारवाई न झाल्यास आरपीआय आठवले गट महिला आघाडीच्या वतीनं 1 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. यावेळी भाऊसाहेब देशमुख, बंटी गर्जे, रोहित शेलार, पवन वैरागर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नाही, सगळे पैसे इकडेच गेले.
नमस्कार, माझे नाव वर्षा भाऊसाहेब बाचकर, महिला संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष. आज दिनांक 30/8 ऑगस्ट 2025 अशी तारीख आहे. तर माननीय राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे एका तरुणाने इंस्टाग्रामवर अशी पोस्ट केली आहे. त्या तरुणाचं नाव आहे यश पोपट भंडारी. त्याचं अकाउंट आहे यश भंडारी 0007 हे त्याचं अकाउंट आहे. आणि त्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या ते इंस्टाग्रामवर पोस्ट करून. तर त्या अशा भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे कुठल्याही समाजाच्या. आणि जे इंस्टाग्राम अकाउंटवरून त्यांनी अशा भावना दुखावल्या तर पोलीस प्रशासनाने तात्काळ याची चौकशी करावी आणि चौकशी करून त्याचा तपास करावा. आणि अन्यथा तसं नाही झालं एवढ्या 2-3 दिवसामध्ये तर RPI Athawale गटाच्या वतीने आणि महिला संघर्ष समितीच्या वतीने या राहुरी तालुक्यात तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल. आणि सकल मराठा समाजाच्या भावना ज्या दुखावल्यात त्या समाजाच्या पाठीमागं उभं राहून आम्ही महिला भगिनी आणि तालुक्यातील सर्व सामाजिक काही संघटना असतील त्यांच्या वतीने या ठिकाणी एक आंदोलन होईल. तरी पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी. माननीय पोलीस निरीक्षक साहेब संजय ठेंगे साहेब यांनी याची त्वरित तात्काळ चौकशी करावी. अन्यथा दुसराही एखादा इंस्टाग्राम अकाउंटवरून दुसराही इसाम वरती तोंड काढू शकतो, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. एवढंच बोलते, थांबते. जय भीम.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.